नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. प्रसिद्ध लेखक जॉर्ज ऑरवेल याचं ॲनिमल फार्म या कादंबरीतलं एक प्रसिद्ध वाक्य आहे, all are equals but some are more equals. अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये जो आता काही जो जमीन व्यवहार आपण पाहतोय त्यामध्ये काही जणांना वेगळी वागणूक आहे, काही जणांना वेगळी वागणूक, असं चित्र MAHARASHTRA समोर उभं राहत आहे. कारण या सगळ्या प्रकरणामध्ये जे दिग्विजय पाटील आहेत यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, नंतर ज्यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नीचे अधिकार होते त्या शीतल तेजवानी यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, शिवाय जे सब रजिस्ट्रार होते रवींद्र तारू यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला आहे. मग पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल झाला नाही आणि अशीच चर्चा आता MAHARASHTRA त सुरू आहे. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये जी चौकशी सुरू आहे ती ज्या योग्य हाती आहे ते म्हणजे महसूल खात्यातले सुपर कॉप अर्थात सहनोंदणी महानिरीक्षक म्हणजेच आमचे राजेंद्र मुठे सर, आणि आता आपण ते त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि नेमका हा असा वेगळा डिफरंट भाग का दिसतोय याबद्दल मी त्यांना थेट विचारणार आहे. सर नमस्कार. नेमकं जो आत्ता गुन्हा ज्या जमीन व्यवहारामध्ये घडलेला आहे त्यामध्ये मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी बुडवल्या प्रकरणी 3 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे, पण मुळात कंपनीचे म्हणजे संचालक 2 आहेत आणि एक जण 1% भागीदार आहे आणि एक 99% भागीदार आहे. 1% भागीदारावर गुन्हा आणि 99% भागीदाराला मोकळं सोडलंय, असं का?
नाही, हा विषय महसूल विभागाशी किंवा आमच्या रजिस्ट्रेशन विभागाशी संबंधित नाही. त्यांच्या पार्टनरशिपमध्ये कशा पद्धतीची किती टक्केवारी आहे कोणाची ते. तथापि आमच्याकडे सेल डीडवर ज्याचं नाव आहे, ज्याच्या सहीने सेल डीड झालेलं आहे, अशा व्यक्तीच्या नावानेच आम्ही गुन्हा नोंदवलेला आहे.
अच्छा, म्हणजे जसं आता स्वतः महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय की जे रजिस्टर कार्यालयामध्ये सही करणारे, लिहून देणारे आणि लिहून घेणारे आहेत त्यांच्यावरतीच गुन्हे दाखल झालेत आणि पार्थ पवार त्यामध्ये नाही आहेत, त्यामुळे हा नियम वेगळा आहे. पण मुळात मग जी कंपनी एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडून जमीन खरेदी करण्याचा प्रयत्न करते तेव्हा कुठेतरी असं तत्व असतं, त्या जमिनीची सगळी माहिती ती कंपनी घेते आणि मग तो विक्री व्यवहार होतो. मग ही माहिती पार्थ पवारांना नसावी का की आपण ज्यांच्याकडनं जमीन घेतोय ती मुळातच अशा पद्धतीनं होतीये?
त्याबद्दल आम्ही काही भाष्य करू शकत नाही, कंपनीलाच विचारावं लागणार त्याबद्दल.
अच्छा, बरं, आत्ता जो आपण अहवाल देणार आहोत त्या अहवालाची साधारण कालमर्यादा किती आणि त्यामध्ये नेमकं काय घडू शकेल किंवा आणखी भविष्यात आणखी काही याच्यात कोणावर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे का?
नाही, आता प्राथमिक चौकशी सुरू झालेली आहे. 7 दिवसात आम्हाला मुदत दिलेली अहवाल द्यायची, त्या मुदतीत आम्ही अहवाल सादर करू. यापुढे देखील अशा पद्धतीने जर काही एक्झम्पशन चुकीच्या पद्धतीने घेऊन मुद्रांक शुल्काचं नुकसान होत असेल, तर याबाबत कठोर तपासणी आम्ही सुरू करण्याचा निर्णय घेत आहोत.
सर, 300 कोटींना जो व्यवहार होतो, 1804 कोटींची जमीन आणि स्टॅम्प ड्युटी अगदी 500 रुपये नाममात्र, म्हणजे भरलाच नाही असंच आपण गृहीत धरूयात. ही इतपत जातं प्रकरण आणि आपला एखादा दुय्यम निबंधक त्या सगळ्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व असतो किंवा रजिस्ट्रार ऑफिस, मग आपलं लक्ष कुणाकडे गेलं का नाही तोपर्यंत? हे असं घडतायत आपल्याकडे ही प्रकरणं, तर तुमच्या कानावर कधी हा विषय आला का नाही?
मी मागच्याच महिन्यात जॉईन झालेलो इथे, पण रजिस्ट्रेशन हा पूर्णपणे सब रजिस्ट्रारचा विषय आहे. सब रजिस्ट्रारने निश्चितच तत्कालीन सब रजिस्ट्रारने याच्यामध्ये म्हणजे फ्लॉज ठेवलेले आहेत, दुर्लक्ष केलेलं आहे, अनियमितता केलेली आहे, त्यामुळेच त्यांच्याविरुद्ध देखील आम्ही गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अच्छा सर, मुळात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अशी मग बरीच प्रकरणं असतील जी आपल्याला माहितीही नाही आहेत, जी आता तुम्ही आल्यानंतर पुन्हा एकदा कुठेतरी आता एक सुगीचे दिवस आलेत बाबा सर्वसामान्यांना, की बाबा खरंच शासनाचा महसूल बुडवला जातो. अगदी सर्वसामान्य माणसाला जर एखादं घर घ्यायचं असेल छोट्यात छोटं, तर लाखो रुपयांची स्टॅम्प ड्युटी बिचारा भरतो तो, आणि इथे मात्र सहजपणे ती ड्युटी माफ केली जाते. मग या रजिस्ट्रार मागे काही पॉलिटिशियन्स कनेक्शन आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, त्याबद्दल काही सांगू शकत, परंतु आम्ही आता यापुढे सर्व DIG आणि जॉईंट डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रारना सूचना दिलेल्या आहेत की अशा प्रकारचे कोणत्याही स्टॅम्प ड्युटीमध्ये बुडवली जाणार नाही, शासनाच्या महसुलाचं नुकसान होणार नाही याची काळजी घेण्याची आणि त्याच्या दृष्टीने तपासण्या, कठोर तपासण्या करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
अच्छा, मग आता समजा या प्रकरणामध्ये भविष्यात जर एखाद्या पॉलिटिशियनचं नाव आलं तर त्याच्यावर पण कारवाई होऊ शकते?
आणि आता चौकशीमध्ये जे जे काय पुढे येईल त्यानुसार पुढे निर्णय होईल.
आता कोणीही असो. आत्तापर्यंत तपासात काय नेमकं घडले? कालपासून जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, तुमच्यापर्यंत आत्तापर्यंत तपासात काय झालंय?
नाही, अजून तर आमचं प्राथमिक आज बैठक झालेली आहे, प्राथमिक चौकशी सुरू आहे. काय काय कागदपत्र आवश्यक आहे त्याची एक यादी करण्यात आलेली आहे आणि त्या दृष्टीने कमिटी तपास करून मुदतीत अहवाल देणार आहे आपल्याला.
अच्छा, हा अहवाल आपण कुठे सादर करणार?
IGR साहेबांना करू, IGR साहेबांमार्फत तो शासनाला सादर.
अच्छा, एकंदरीत आत्ताच मुठे साहेबांनी आपल्याला स्पष्टपणे सांगितले की जे आमच्या अखत्यारीत आहे ते तर आम्ही करणारच, शिवाय जी काही आत्तापर्यंतची याच्या आधी जर अशा काही घटना घडल्या असतील, आता ते स्वतः आलेले आहेत, त्यामुळे आता कदाचित भविष्यात अशा घटना घडण्याची हिंमत होणार नाही किंवा कोणी करणारही नाही, कारण की त्यांचा आत्तापर्यंतचा आपण सगळा करिअर ग्राफ जो पाहिला आहे, तर निश्चितपणे मुठे सरांनी जी काही आपली भूमिका स्पष्टपणे बजावलेली एक धाडसी अधिकारी म्हणून त्यांची नेहमीच गणना केली जाते, त्यामुळे भविष्यात अशा घटना घडणार नाहीत याची खात्री निश्चितपणे मुठे सरांनी आपल्याला दिली आहे. बघूया या प्रकरणात नेमकं काय होतंय. 7 दिवसांमध्ये हा अहवाल ते त्यांचे जॉईंट IGR यांच्याकडे सादर करणार आणि मग नंतर तो शासनाकडे पाठवला जाईल. धन्यवाद सर.
एकंदरीत प्रकरण जरी आता सरांच्या जे अखत्यारीत आहे ते त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे जी काही चौकशी करायची त्या बाबतीत आहे, पण मुळात तो कंपनीचा सब्जेक्ट आहे की 1% भागीदार आहे कंपनीमध्ये, पण त्याच्यावर गुन्हा दाखल होतो आणि 99% भागीदार आहे याच्यावर गुन्हा दाखल होत नाही. हा न्याय असा का, हाच प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. म्हणून मी सुरुवातीलाच अगदी सुरुवातीलाच वाक्य म्हटलं होतं की some are equals but some are more than equals, अशीच अवस्था आहे. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.